नमस्कार मंडळी, तुम्हाला मोठ्या पडद्यावरती सिनेमा पाहायला आवडतो का? वीकेंडला तिकीटं महाग वाटतात? मग ही तू माहिती तुमच्यासाठीच आहे. भारतातील सर्वात मोठी सिनेमा साखळी असलेल्या pvr inox आपल्या प्रेक्षकांसाठी एक जबरदस्त ऑफर आणली आहे, जिचं नाव आहे blockbuster tuesday. आता ही blockbuster tuesday ऑफर नेमकी काय आहे, ही ऑफर नेमकी कशी मिळवायची आणि या ऑफरचा फायदा नेमका कसा करून घ्याल, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या अनेक दमदार चित्रपट प्रदर्शित झाले आहेत. सिकंदर, जाट टू, एल टू एम्पुरान सारखे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करताना दिसत आहेत. चित्रपट प्रत्येकालाच पाहावा वाटतो, पण तिकिटाची किंमत जास्त असल्यामुळे अनेक जण चित्रपटगृहात जाणं टाळतात. पण आता तुम्ही blockbuster tuesday या ऑफर अंतर्गत दर मंगळवारी चित्रपट पाहण्याचा आनंद घेऊ शकता, ते पण अगदी कमी दरात. फक्त नव्याण्णव रुपये देऊन तुम्ही तुमच्या आवडत्या सिनेमाचा अनुभव मोठ्या पडद्यावर घेऊ शकता. विचार करा, जिथे तिकीट फक्त तीनशे रुपये किंवा चारशे रुपये किंवा त्याहून अधिक असतात, तिथे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला हा सिनेमा पाहता येणार आहे. ही ऑफर आठ एप्रिल पासून देशभरातील तीनशेहून अधिक चित्रपटगृहामध्ये सुरू झाली आहे आणि दर मंगळवारी ती लागू असेल. यामध्ये I max, three D, four D X, screen X आणि रिक्लायनर सीट्स सारख्या प्रीमियम फॉर्मॅटसही विशेष सवलत मिळणार आहे. आता ही ऑफर नेमकी कशी मिळवायची जाणून घेऊया. फक्त पीव्हीआर किंवा आयनॉक्सच्या अधिकृत वेबसाईट किंवा मोबाईल ॲपवर जाऊन तुम्हाला जवळच्या थिएटरमध्ये मंगळवारच्या शोची तिकीट बुक करायची आहे. ही तिकीट बुक करताना blockbuster tuesday ही ऑफर लागू झाली आहे की नाही हे तपासणं गरजेचं आहे. तसेच हे लक्षात ठेवा की ही ऑफर सामान्यपणे प्रीमियम फॉर्मॅटसाठी लागू नसते, म्हणजेच गोल्ड कास्ट, डायरेक्टर्स कट्स आणि इतर स्पेशल स्क्रीनसाठी ही ऑफर लागू नसेल. जर मंगळवारी सार्वजनिक सुट्टी असेल तर कदाचित ही ऑफर लागू नसू शकते. तसेच ऑनलाईन तिकीट बुक करताना कन्व्हिनियन्स फी किंवा प्रोसेसिंग फी देखील अतिरिक्त लागू शकते. नेमके नियम आणि अटी चित्रपटगृहानुसार आणि शहराप्रमाणे बदलू शकतात, त्यामुळे तिकीट बुक करण्यापूर्वी त्या नक्की एकदा तपासा. या ऑफरचा फायदा प्रेक्षकांना तर आहेच, कारण त्यांना कमी पैशात मोठ्या पडद्याचा अनुभव मिळणार आहे. पण यामुळे जास्त लोक चित्रपटगृहांकडे वळणार आहेत. pvr inox साठी हा एक चांगला मार्ग आहे, कारण यामुळे मंगळवारसारख्या दिवशी जेव्हा गर्दी नेमकी कमी असते तेव्हा जास्त प्रेक्षक मिळतील आणि चित्रपटगृहे अधिक वापरली जातील. या ऑफर सोबतच pvr inox food आणि बेवरेजेसवरही खास डील्स देत आहे, त्यामुळे तुमचा सिनेमा अनुभव आणखी खास होईल. तर पुढच्या मंगळवारी तुम्ही तुमच्या जवळच्या pvr inox थिएटरमध्ये जा आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. आणि अशा काही ऑफर्स आणि अपडेट्ससाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.